गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट सांगणारा धर्मवीर 2 या सिनेमाचा पोस्टर नुकताच लॉन्च करण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सुप्रसिद्ध अभिनेता बॉबी देओल, सुप्रसिद्ध दिग्दर्शक सचिन पिळगावकर, महेश कोठारे, महेश मांजरेकर, सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. येत्या 9 ऑगस्ट रोजी ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधून हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. विशेष म्हणजे एकाच दिवशी मराठी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये संपूर्ण जगभरामध्ये हा सिनेमा प्रदर्शित केला जाणार आहे. धर्मवीर 2 या चित्रपटाची निर्मिती झी स्टुडिओज आणि साहिल मोशन आर्ट्स या निर्मिती संस्थेचे मंगेश देसाई, उमेश कुमार बन्सल यांनी केली आहे. कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शक अशी चौफेर भूमिका प्रवीण विठ्ठल तरडे यांनीच निभावली असून महेश लिमये यांनी कॅमेरामन म्हणून काम पाहिले आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये या चित्रपटाचे चित्रीकरण सुरू करण्यात आले होते. तर धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटातून स्वर्गीय आनंद दिघे यांचा जीवनप्रवास मांडण्यात आला होता. अभिनेता प्रसाद ओक यांनी स्वर्गीय आनंद दिघे साहेबांची भूमिका साकारली होती. सिनेमाच्या या भागात देखील प्रसाद ओक दिघे साहेबांच्या भूमिकेमध्ये दिसणार आहेत. अभिनेता क्षितिज दाते हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेमध्ये दिसेल. तर धर्मवीर 2 चित्रपटाच्या पोस्टरवर करारी नजर असलेले दिघे साहेब झोपाळ्यावरती बसलेले दिसत आहेत. हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही अशी ओळही पोस्टरवरती नमूद करण्यात आली आहे.
एंजॉय कर रहा हूँ अपना ये सफ़र इंडस्ट्री में. God has been really kind and I'm getting to do different characters. So definitely if there's some great character to play, I would love to do it. I would love.
सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो आणि धर्मवीर भाग 2, आपण धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे 1 केला होता, आता 2 करतोय. त्याच्या पोस्टर लॉन्चसाठी उपस्थित ज्येष्ठ अभिनेते महाराष्ट्र भूषण अशोक सराफजी आणि बॉलिवूडचे सुपरस्टार बॉबी देओलजी, आपले सचिन पिळगावकरजी, महेश कोठारेजी आणि दिघे साहेबांचं ज्यांनी भूमिका केली ते प्रसाद ओक आणि माझी भूमिका केली त्या क्षितिज दाते, झीचे आपले उमेश बन्सल, जानोलकरजी, मंगेश देसाई आहे, त्याची टीम सगळी आहे. सर्वांचं मी मनापासून आज स्वागत करतो आणि आजच्या या धर्मवीर मुक्काम पोस्ट भाग 2ला खूप खूप शुभेच्छा देतो.